पु ल देशपांडेंच्या व्यक्ती आणि वल्ली या कथेतील पात्र पुत्ररूपाने माझ्या घरी आलं आणि माझ्या जीवनाचा बट्ट्याबोळ झाला. कसा ते पुढे ऐका. या पठ्ठ्याला पोह्यामध्ये कांदाच नको असतो. त्याच्या या सवयीमुळं मी मात्र वैतागलेले असते. कधी रागाने म्हटलं, तुझ्या बापाने बिना कांद्याचे पोहे खाल्ले होते का? तर म्हणतो कसा, ते तू त्यांनाच विचार. कधी वैतागून म्हटलं, उद्या म्हणशील बिना पोह्याचे kande pohe कर, तर पठ्ठ्या म्हणतो कसा, दे की मग, मी कधी नको म्हटलंय. अशी ही माझ्या घरातली कांद्या पोहेची कथा. आता kande pohe मौसूद करायचे असतील तर kande pohe भिजवताना ते पाण्यामध्येच तीस सेकंद ठेवा, म्हणजे मग kande pohe मौसूद होतात. तुम्ही कधी काकडी पोहे खाल्ले आहेत का? खाल्ले नसतील तर त्या त्रिकोणाच्या बटनावर क्लिक करा, तिथं तुम्हाला ती रेसिपी मिळून जाईल. ही रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you.